उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त खाल्ले जाणारे फळ म्हणजे कलिंगड. पण बऱ्याच वेळा आपण कलिंगड बाजारातून आणतो तेव्हा ते आपण उत्साहाने खायला घेतो, पण कलिंगड जर पांढरे पडले तर आपला मूड ऑफ होतो. दुसऱ्या वेळेस आपण जेव्हा कलिंगड आणतो तर ते कापून आणतो, कारण आपल्याला भीती असते घ घरी गेल्यावरती कलिंगड पांढरे निघाले तर, कच्चे निघाले तर. तर लालबुंद कलिंगड कसे ओळखायचे, न कापता कलिंगड कसे आणायचे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जेव्हा आपण कलिंगड घेतो सर्वात प्रथम त्याच्यावरती असे पिवळ्या रंगाचे डाग असतात, असा मोठा धब्बा असतो, कारण कलिंगड एका साईडला असा जमिनीवर राहून राहून त्याच्यावर असा डाग पडलेला असतो, तेव्हा ते ओळखायचं हे छान असं पिकलेलं आहे आणि लालबुंद निघणार आहे, गोडही निघतं. दुसरी खूण म्हणजे असं चमकदार असं दिसत नाही, असं हे हिरवट असं छान दिसतं. त्याच्यानंतर तिसरी खूण म्हणजे काय ओळखायची, याचं जे देठ आहे ते वाळलेलं असतं, तर वाळलेलं देठ असतं त्यामुळं ते आपल्याला लक्षात येतं की हे कलिंगड आपलं छान असं पिकलेलं आहे, कारण ती जर देठ हिरवं असेल तर ते पिकलेलं नसतं. तिसरी खूण म्हणजे असं त्याच्यावर डब वाजून बघायचं, डबडब आवाज आला की लक्षात येतं हे कलिंगड पिकलेलं आहे. आता मी तुम्हाला हे छानपैकी कापून दाखवते. व्यवस्थित सुरुवातीला ते धुवून घ्यायचं आणि कापडाने पुसायचं. व्यवस्थित मी धुवून घेतलेलं आहे आणि कापडाने पुसून तुम्हाला कट करून दाखवत आहे, म्हणजे त्याचा जो रस आहे तो असा ताटामध्ये पडतो. तर अशा पद्धतीने मी हे कापून घेतलेलं आहे. पाहू शकता किती लालबुंद असं हे कलिंगड निघालेलं आहे, तुमच्यासमोर मी कापलेलं आहे. या खुणा आहेत त्याच्या कलिंगड पिकलेलं निघण्यासाठी आणि लालबुंद कलिंगड असं निघण्यासाठी, कारण बऱ्याच वेळा काय होतं इंजेक्शन देऊन कलिंगड तयार केले जातं, तर ह्या खुणा ओळखा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता यातला अर्ध मी तुम्हाला कापून दाखवते, म्हणजे त्यात त्याच्या बिया सहज अशा कशा निघतील तेही तुम्हाला लक्षात येईल. तर आता हे पाहू शकता, याची बी सुद्धा बघू शकता किती वाळलेली आहे. ही जर पांढरट असेल तर समजायचं की या कलिंगडाला इंजेक्शन देऊन पिकवलेलं आहे, तर हे नैसर्गिक नाही आहे. तर अशा पद्धतीने हे असं व्यवस्थित कापून घ्यायचं सावकाश असं, आणि सहज अशा बिया निघतात, म्हणजे खातानाही त्रास होत नाही. लहान मुलं असले ना की डायरेक्ट फोड दिली की त्यांना खाता येत नाही, मग व्यवस्थित कट करायचं अशा पद्धतीने, त्यातल्या बिया सहज निघतात. बिया काढायचा सगळ्यांना त्रास होतो, त्यामुळे बिया सुरुवातीला अशा कट केल्या की निघतात. तर अर्ध्यातलं हे चतकोर आहे, हे सुद्धा आता मी तुम्हाला कापून दाखवते व्यवस्थित, आणि ह्याच्या बिया कशा सहज निघतात पाहू शकता. अशा पद्धतीने मी याच्या चतकोर अशा फोडी केलेल्या आहेत. हे बघा बिया किती छान अशा काळपट झालेल्या आहेत, त्याच्या पांढऱ्या वगैरे नाही आहेत, म्हणजे छान असं लालबुंद गोडसर हे आपलं कलिंगडात आहे. तर असं सुरुवातीला चाकूने सुरुवातीला वरच्या वरती कट करायचं, हे उभे उभे उभ्या चिरा अशा करायच्या आणि त्याच्यानंतर ह्या या साईडने पण अशा उभ्या कट करून घ्यायच्या सुरुवातीला. ठीक आहे. आणि व्यवस्थित असं चाकूने कापून घ्यायचं, म्हणजे सहज अशा यातल्या बिया बऱ्यापैकी बिया अशा खाली पडतात. एखादीच बी तुम्हाला फोडीत सापडेल, कारण आपण फोडी व्यवस्थित छान नाजूक अशा बारीक केलेल्या आहेत. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. हे काढून घ्या. हे जे कलिंगडाला लागले ते सुद्धा काढून घ्यायचं आहे, ते सुद्धा गोड असतं, खूप जास्त नाही काढायचं. अशा पद्धतीने वरचेवर काढून घ्यायचं, नाही तर जो पांढरा भाग असतो तो सुद्धा कापला जाईल. अशा पद्धतीने बघू शकता किती सुंदर असं छान सहजरित्या कापलं जात आहे आणि बिया सुद्धा अशा पटकन मोकळ्या होतात. दुसरंही मी तुम्हाला काढून कापून दाखवते, तेही अशाच पद्धतीने कापून घ्या व्यवस्थित. छान अशी छोट्या छोट्या फोडी करायच्या लहान लहान, म्हणजे घरात वयस्कर मुला लोक असतील किंवा लहान मुलं असतील त्यांनाही हे खायला सहज खाता येईल असं प्लेटमध्ये घेऊन असं. नाहीतर डायरेक्ट कलिंगड मुलांना दिलं की त्यांना व्यवस्थित खाता येत नाही, ते अर्धवट खातात, फेकून देतात. ठीक आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित आपण छान कापून घ्यायचं आणि त्यांना हे द्यायचं. पाहू शकता मस्त छान आता व्यवस्थित कापलं गेलेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये ठेवूया. आणि कलिंगड जेव्हा तुम्ही कापताल तेव्हा ते बराच वेळ असं फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, होता येईल तेवढा लवकर खाऊन घ्यायचं, कारण आपण ते सुरीने कापलेलं असतं त्यामुळे ते जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. रात्रभर तर अजिबातच ठेवायचं नाही. कापल्यानंतर बराच एक दोन तासात तुम्ही ते खाऊ शकता. तर सगळ्या फोडी मी काढून घेत आहे आणि आता काय करू, यातला एका डी बाउलमध्ये भरूया. हे बघा अगदी वेगळ्या वेगळ्या झालेल्या आहेत यातल्या बिया. बिया बिलकुलही दिसत नाही, सगळ्या अशा साईडला दिसतील तुम्हाला ताटात पडलेल्या. एखादीच मध्यभागी जर असेल तर असेल, पण बऱ्याचपैकी या बिया याच्यातल्या निघून जातात. अशा पद्धतीने पाहू शकता. तर हे मस्त असं उचलून असं छान लहान मुलांना तुम्ही खायला देऊ शकता. तर हे आता आपण एका बाउलमध्ये घेऊयात व्यवस्थित असं एका चमच्याने बाउलमध्ये भरते, कारण खूप रस त्याचा निघालेला असतो. त्यामुळे आता हे छान असं असा खोलगट चमचा घ्यायचा, म्हणजे तुम्हाला ते सहज भरता येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित भरा. हे बघा बिलकुलही त्याच्यामध्ये तुम्हाला बिया कुठे दिसणार नाहीत, सहज अशा निघतात बिया, अशा खाताना मध्ये मध्ये येत नाही. थोडंसं मीठ टाकून या किंवा चाट मसालाही टाकू शकता. बरेच जण मीठ वरून टाकतात, पण बरेच जणांना मीठ खायचं नसतं, त्यामुळे ते नुसतंसुद्धा खाऊ शकतात. तर तुम्हाला जर मीठ नसेल खायचं वरून तुम्ही नुसतंही खाऊ शकता. आता हे जे अर्धं राहिलेलं आहे हे मी खूप वेळ ठेवणार नाही आहे, एक लगेच थोड्या वेळाने कप कापून छान कट करून ठेवून खाणार आहे. तर अशाच पद्धतीने बघू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर.